टीईटी पेपरफुटीचा प्रयत्न फोल, 7 आरोपी अटक, 16 लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व मुरगुड पोलीस ठाण्याची संयुक्त कारवाई. दिनांक 23 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्र शासनातर्फे होणाऱ्या टीईटी शिक्षक पात्रता परीक्षाची पेपरफुटी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व मुरगुड पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत एकूण 7 आरोपींना अटक करण्यात आली असून 10 संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. या कारवाईत विद्यार्थ्यांची मूळ कागदपत्रे, कोरे चेक, प्रिंटर, मोबाईल हँडसेट, चारचाकी वाहनासह एकूण 16 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. महाराष्ट्र शासनाने शिक्षक भरतीसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य केल्याने काही रॅकेट विद्यार्थ्यांकडून मूळ कागदपत्रे व रोकड घेऊन पेपर देण्याचे आश्वासन देत होते. हे रॅकेट कागल व राधानगरी तालुक्यात सक्रिय असून दत्तात्रय चव्हाण व गुरुनाथ चौगले हे त्यातील प्रमुख सदस्य असल्याचे तपासात उघड झाले आहे. पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार साहो यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कारवाईचे आदेश दिले. 4 विशेष तपास पथके तयार करून सोनगे, तालुका कागल येथील शिवकृपा फर्निचर मॉल येथे पहाटे 1:15 वाजता छापा मारण्यात आला. येथे दत्तात्रय चव्हाण, गुरुनाथ चौगले, अक्षय कुंभार, किरण बरकाळे, नागेश शेंडगे यांच्यासह 5 विद्यार्थी पोलिसांना आढळले. विद्यार्थ्यांकडून कागदपत्रे व पैसे घेऊन पेपर देण्याची तयारी सुरू असल्याचे दिसून आले. त्यांच्याकडून विविध शैक्षणिक कागदपत्रे, प्रिंटर व इतर साहित्य जप्त करण्यात आले. छाप्यादरम्यान प्रमुख एजंट राहुल पाटील हा मुदाळ तिट्टा येथे पेपर येण्याची वाट पाहत असल्याचे समोर आले. तात्काळ कारवाई करत पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने राहुल पाटील आणि दयानंद साळवी यांना ताब्यात घेतले. तपासात उघड झाले की महेश भगवान गायकवाड, राहणार सातारा, हा टीईटी परीक्षेचा पेपर राहुल पाटील याला देत होता. हा पेपर पुढे एजंटांमार्फत विद्यार्थ्यांकडे पोहोचविला जाणार होता. प्रत्येक विद्यार्थ्याकडून 3 लाख रुपये व मूळ शैक्षणिक कागदपत्रे घेतली जात होती. तपास वाढवून कोल्हापूर व कराड परिसरातील 10 संशयितांना गिरगाव, तालुका करवीर येथून ताब्यात घेण्यात आले. तर या प्रकरणातील मुख्य सूत्रधार महेश गायकवाड याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक रवाना करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार साहो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, तसेच अंमलदार युवराज पाटील, राजेश राठोड, विनोद चौगुले, प्रदीप पाटील, राजू कोरे, रोहित मर्दाने, विजय गोसावी, अमित सर्जे, निवृत्ती माळी, महेश खोत, सागर चौगुले आणि महिला पोलीस अंमलदार मीनाक्षी कांबळे यांनी केली.